नमस्कार मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात ह्या टॉप क्वालिटीच्या जातीवंत काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. शेळ्यांच्या दोन्ही मांड्यामध्ये माप बघा मित्रांनो, अगदी कमरा एवढ्या उंच आहे आणि त्या दादाच्या खिशा इतक्या त्याचं तोंड जाते मित्रांनो. शेळी ही एकदम टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो. ही जातीवंत गाभण काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. जर कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा, म्हणजे ह्या खांडामधील टॉप क्वालिटीचं माप त्या ग्राहकाला काढून देण्यात येईल स्पेशली. आणि सर्व शेळ्या म्हणजे मित्रांनो, शेळ्या अशा आहे की ज्या शेळीला हात लावाल ती शेळी ही टॉप क्वालिटीचीच आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा ना, आता ती तांबूस शेळी, ही तांबडी शेळी, पलीकडून व्हाईट कलरची शेळी आहे. या एकदम अतिशय शांत स्वभावाच्या शेळ्या आहे मित्रांनो. सध्या काठेवाडी शेळ्यांची खरेदी बरेच तरुण उद्योजक आपल्या बंदिस्त शेळी फार्मसाठी करत असतात, कारण की ज्यांना लवकरात लवकर शेळीपालन व्यवसाय यशस्वी करायचा आहे त्यांच्यासाठी लवकर उत्पन्नाला सुरुवात करण्यासाठी काठेवाडी शेळी एकदम बेस्ट आहे. जर घ्यायची असेल तर संपर्क करा.